खुनाच्या गुन्ह्यातील आरोपितास चोवीस तासाच्या आत अटक करून गुन्हा उघडकीस आणण्यात विरार पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेचे यश. दिनांक पंधरा तीन दोन हजार चोवीस रोजी विरार पोलीस ठाण्यास माहिती मिळाली की विरार पूर्व परिसरातील नारंगी ते कोपरी जाणाऱ्या कच्च्या रोडच्या कडेला एक अनोळखी इसम जखमी अवस्थेत पडलेला आहे. सदरची माहिती मिळताच विरार पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अधिकारी व अंमलदार सदर ठिकाणी पोहोचून पाहणी केली असता एक अनोळखी इसमाची कोणीतरी अज्ञात इसमाने कोणत्या तरी बोथड हत्याराने वार करून निर्घृण हत्या केली असल्याचे दिसून आले. सदर मयत अनोळखी इसमाची ओळख पटवण्यासाठी विरार पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाच्या अधिकारी व अंमलदारांची वेगवेगळी पथके तयार करून घटना ठिकाणच्या परिसराची माहिती घेतली असता सदर मयत इसमाचे नाव दीपक उमेश चव्हाण, वय चाळीस वर्ष, राहणार नारायण निवास चाळ, जयश्री नगर, नारंगी गाव, विरार पूर्व असे असल्याची माहिती मिळून आली. सदर बाबत मयत इस्माचे नातेवाईक श्री भवरलाल सुथार, राहणार विरार पूर्व यांच्या तक्रारीवरून विरार पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर दोन दोन शून्य ऑब्लिक दोन शून्य दोन चार भारतीय दंड संहिता कलम तीन शून्य दोन प्रमाणे पंधरा तीन दोन हजार चोवीस रोजी अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा नोंद केला आहे. सदर खुनाच्या गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन माननीय वरिष्ठांनी दिलेल्या मार्गदर्शन व सूचनांनुसार विरार गुन्हे प्रकटीकरण पथकाची लागलीच वेगवेगळी चार पथके तयार करून मयत इसम राहत असलेल्या परिसर पिंजून काढून तपासाच्या सर्व उपाययोजना राबवून मिळालेल्या माहितीच्या आधारे इसम नामे जयराम शंकर आंबेकर, वय पंचावन्न वर्ष, राहणार विरार पूर्व, तालुका वसई यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे कसोशीने व कौशल्यपूर्वक तपास केला असता त्याने किरकोळ कारणावरून झालेल्या वादातून दगडाने ठेचून मयत यास जीवे ठार मारल्याची कबुली दिली. सदर गुन्ह्यात कोणत्याही प्रकारचे कोणतेही धागेदोरे नसताना नमूद आरोपितास चोवीस तासाच्या आत अटक करून सदरचा गुन्हा उघडकीस आणण्यात आला आहे. नमूद गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रकाश मासाळ हे करीत आहेत. सदरची कामगिरी श्री जयंत बजबळे, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ तीन, विरार, श्री सुहास बावचे, तत्कालीन पोलीस उपआयुक्त परिमंडळ तीन विरार श्री बजरंग देसाई, सहाय्यक पोलीस आयुक्त विरार विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली विरार पोलीस ठाण्याचे श्री विजय पवार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, श्री प्रकाश मासाळ, पोलीस निरीक्षक प्रशासन व गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश फडतरे, पोलीस उपनिरीक्षक अविनाश हाटखिळे, पोलीस हवालदार सचिन लोखंडे, संदीप जाधव, विशाल लोहार, इंद्रनील पाटील, संदीप शेरमाळे, पोलीस अंमलदार संदीप शेळके, मोहसिन दिवान, सचिन बळीद, बालाजी गायकवाड, रोशन पुरकर, दत्तात्रय जाधव, प्रफुल्ल सोनार तसेच पोलीस उपआयुक्त परिमंडळ तीन कार्यालयाचे पोलीस हवालदार नामदेव ढोणे व पोलीस अंमलदार सोहेल शेख यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.